कागल नगर परिषदेच्या निवडणुकीची तयारी जोरात सुरू असून शहरातील तेहतीस मतदान केंद्रांवर मतदान घेण्यात येणार आहे. यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी मंगळवारी विविध मतदान केंद्रांची पाहणी करून मूलभूत सोयीसुविधा आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. या पाहणीदरम्यान वाकडे यांनी मतदान केंद्रांच्या इमारतीत आवश्यक दुरुस्त्या, पिण्याचे पाणी, विजेची सुविधा, स्वच्छता आदी बाबींची माहिती घेतली. काही ठिकाणी तातडीने सुधारणा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. कागल नगर परिषद निवडणुकीत एकूण अठ्ठावीस हजार सातशे त्रेपन्न मतदार मतदान करणार असून त्यासाठी तेहतीस मतदान केंद्रांची निर्मिती करण्यात आली आहे. दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून प्रशासनाने यासाठी सर्वतोपरी तयारी सुरू केली आहे. तहसीलदार वाकडे यांनी सांगितले की मतदारांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी सर्व मतदान केंद्रांवर आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. सुरक्षित, शांत आणि पारदर्शक निवडणूक घेण्याचा आमचा प्रयत्न आहे.